नमस्कार, मी अश्विनी राहुल माळी. माझी मुलगी श्रुती राहुल माळी ही अ, समग्र विकास गुरुकुल ह्या शाळेत शिकत आहे. यापूर्वी तिला मी अ, ह्या शाळेत ॲडमिशन घेण्यापूर्वी दुसऱ्या शाळेत ॲडमिशन घेतलेलं होतं. पण फर्स्ट तिथला एक्सपिरियन्स म्हणजे ती मुळातच भित्री होती. तिला कधीही म्हणजे साधा एक पाऊलही ती तिच्या मर्जीने टाकू शकत नव्हती, अशी ती श्रुती होती. पण अ, एक वर्ष पूर्ण भरपूर रडली, भरपूर रडली, नॉनस्टॉप रडायची की मला जायचंच नाही शाळेत. मी एक वर्ष अक्षरशः स्वतः वि- इतकी विचार करायची की हिला कोणत्या शाळेत टाकू की ही स्वतःहून अ, शाळेचं तिला इंटरेस्ट वाटेल, कारण ती मुळात हुशार होती. पण तिला असं भीती तिची नष्ट होण्यासारखी तिला शाळा हवी होती. मग मी असंच एक वर्ष पूर्ण सर्च करता ह्या फ्रेंडला सांग, त्या फ्रेंडला सांग, असं केलं. मग त्यातल्या त्यात एक फ्रेंडला तिने मला गायडन्स केलं की अश्विनी, तुझी मुळात अ, जी मुलगी आहे ती खूप हुशार आहे, पण तिला तिची भीती नश- नष्ट होण्यासाठी तू अ, समग्र विकास गुरुकुल ही शाळा आहे, तिथे तू नक्की जा, तिचं ॲडमिशन कर, ती मुळातच पुढे जाणार आहे. मग मी आ- अ, ही शाळा बघण्यासाठी इथे आली आणि मला खरंच मनापासून शाळा आवडली, कारण अ, शाळेचं वातावरण त्यावेळेला बघून जर मला आवडलं होतं, मग म्हटलं चला करूया आपण ॲडमिशन. आणि जे मनात होतं तेच पुढे घडलं. मी अ, पहिलीला माझ्या मुलीचं ॲडमिशन घेतलं आणि अ, पहिल्याच वेळेला तिचा पहिला नंबरही आला. आणि जी तिची मनात होती ना भीती, ती एकदम नष्ट झाली. ती एकदम फ्री फ्रीडमली वागू लागली. अ, ती तिला स्टेज डेअरिंग आली. ती ड्रॉइंगमध्ये फर्स्ट आहे, डान्समध्ये पण फर्स्ट आहे. आणि मुळात त्यांचं जे शिबिर आणि अ, महत्त्वाचं म्हणजे काय मेन इथलं की इथे शिबिर जातं, एक दिवसाचं निवासी शिबिर जातं. त्याच्यामुळे ना जी मुलगी मला एक पाऊल सोडूनही जात नव्हती ती बिनधास्तपणे इथे वावरू लागली. ती एक एक दिवस ते नेतात त्यांचे पूर्ण म्हणजे जे मुलांना स्वतः स्वतःचे इवन कपडे म्हणजे सगळं की ते त्यांचं करू शकतील असं गायडन्स देतात. आणि अजूनही आताच्या काळात जी भीतीचं वातावरण आहे त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की चला आपली मुलं जाताना सुरक्षित आहेत, येताना सुरक्षित आहेत की नाही. हे मुळातली एक भीती म्हणजे वाहन क्षेत्र इथले जे आहे की शाळेपर्यंत आपल्याला नेणारे जे वाहन आहेत, त्यांचे ड्रायव्हर्स आहेत, ते इतके छान आहेत ना की अगदी म्हणजे असं वाटतं की आपल्या मुलींना आपण समोरच्याला सोपवताना की आपण आपल्या घरातला माणस माणूस पोचवायला जातोय, आणि ते मुळात आहेतच तसे. आणि अ, अजून म्हणावं इथले उपक्रम उपक्रम म्हणाल तर सकाळी योगासनं होतात, छंद वर्ग होतात. छंद वर्ग वर्गामध्ये अ, तबला, गायन ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या जातात. आणि अ, मल्लखांब म्हणजे आज आपण नुसतं शिक्षण शिक्षण म्हणून अ, जे आपण टाकतो मुलांना किंवा एक आकर्षण म्हणून मुलांना ह्या शाळेतून त्या शाळेत करत असतो, पण मुळा मुळात शिक्षणापेक्षाही आरोग्य पण महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्या सर्वांगीण जो शारीरिक म्हणा हा विकासही महत्त्वाचा आहे. जर आपलं आरोग्यच व्यवस्थित नसेल तर सगळ्या गो- पुढच्या गोष्टी शक्य होणारच नाहीत. आणि अजून इथलं जो स्टाफ आहे म्हणजे म्हणाल तर मुख्याध्यापिका आपल्या माधुरी पुराणिक ताई, ह्या मुळात त्या दिसतात स्ट्रिक्ट, मुलं तर त्यांच्या नावानेच घाबरतात, पण त्या तसं नाहीच आहेत, त्या आतून खूप सॉफ्ट आहेत. आणि तिच्या क्लास टीचर मनीषाताई, अगदी मुली मुलं मुलं बोलणार त्याच्या अगोदरच त्यांना कळतं की हे यांचं काय आहे मनामध्ये, म्हणजे इतकं छान आहे. आणि अपूर्वाताई ह्या योगासनं घेतात, त्यांचं तर नाव अपूर्वाताई, भूषण भाऊ यांचं तर नाव घेता घेता ती दमतच नाही, इतकं छान. आणि खरंच मला अभिमान वाटतो या शाळेचा. आणि मला मी एकदम निश्चिंत मनाने पाठवत असते की आज माझी मुलगी जाते येते, कारण अशी शाळा आहे की ती म्हणते की घरातून मूल गेलं आहे, ते शाळेसाठी गेलं आहे, ते शाळेतून घरी जाईपर्यंत आमचं मूल आहे, असं ही शाळा आहे. खरंच मला खूप अभिमान पण आहे आणि मला खरंच म्हणजे स्वतःचाही गर्व वाटतो की आज मी माझ्या मुलीला एक चांगलं शाळा, चांगलं शिक्षण याच्यातून देणार आहे.